आपण चिल्हेवाडी धरणावर आहोत. पाठीमागे पाहतो पाणी कमी झालेलं आहे. जिथून पाणी सोडलं जातं ते आता बंद झालेलं आहे. नदीच्या पात्रात ज्या ठिकाणाहून पाणी सोडलं जाते ते वेगळ्या बाजूने तिथे वाल बसवले असतील, परंतु जे मुख्य भिंत म्हणतो आपण त्याला किंवा मुख्य दरवाजे पाठीमागं आपण म्हणतो, हे सगळे दरवाजे आहेत. आता इथे पाणी सोडण्याची व्यवस्था नाही, म्हणजे पाणी आता खूप खाली गेलेलं आहे. आपल्यासोबत एक इथले ज्येष्ठ बाबा आहेत, जर आपण बाबांशी गप्पा मारूया. बाबा जरा असे इकडनं या, मला एक सांगा बाबा, तू तिकडनं हो जरा विचार, कधी झाले माहिती आहे का?
ते बाबाला माहिती, मला नाही.
बाबा धरण कधी झाले?
जवळ 20-30च्या ते आहे ना बोर्डावर.
तुम्हाला काय माहिती आहे ती माहिती आपण घेणारच आहे.
20-24 वर्ष झाली.
24 वर्ष.
हा.
काय धरणात पाणी किती आहे?
पाणी किती, 1.5 TMC का किती?
पुरल का पाणी?
हे काय पुरत आहे पाणी? नाही, पाणी राहते याच्यात, परंतु शेतकऱ्यांचं पुरेसं पाणी नाहीये. शेतकऱ्यांना 12ही महिने पाणी जर लागलं तर हे धरणात पुरवठा होत नाही.
गैरसोय होते.
वर धरण आहेत ना दोन, त्याला पुरवठा.
या धरणामध्ये पाणी कुठून येतं?
ही मांडजवळ हरिश्चंद्रगडावरून फोफसंड म्हणून गाव, त्या गाव फोफसंडी, फोफसंडी पासून नदीचा उगम झाला, दरेमाता मंदिर, त्याच्यानंतर जवळजवळ अकोला तालुक्याचाच पाण्याचा सगळा निसर्ग आहे.
उपसंडी,
जो जवळजवळ कृष्णावंती एक नदी भेटते या नदीला. नंतर इकडे केळी गारवाडी गाव आहे, तिकडून एक ओढा आला, करंडीपासून एक ओढा आला तर गारवाडीला आला आणि गारवाडीतून ह्या धरणाला मिळाला समोरचा. अशी ही नदीचं वैशिष्ट्य आहे या मांडव्या नदीचं. एवढं जे पाणी निसर्ग जे आहे ना, हा खरा पाण्याचा लोट आपल्याला नगर जिल्ह्यात आहे. आपल्या पुणे जिल्ह्यातला थोडं आहे फक्त कोपरो मांडवं आणि ती मांडवं सोडलं का कोपरं, कोपरं सोडलं जांभूळशी, एवढंच आहे फक्त आपलं हे धरणाला साठा खरा नगर जिल्ह्यात आहे.
जांभूळशी, जोशीची वाडी, पुताची वाडी, तो सगळा भाग असं असं इकडनं उभे राहा, इकडनं उभे राहा, असं इकडनं उभे राहा.
हा एवढंच, एवढंच निसर्ग आहे तो. हा एवढाच निसर्ग आहे, बाकी दुसरं काही नाही,
हा काय म्हणा, बाकी पाण्याचा उगम दुसरा कुठलाच नाही.
कुठंच नाही. हाच पाणलोट.
काय इकडच्या भागाचं काय वैशिष्ट्य सांगता येईल या परिसराचं?
कोणतं या परिसराचं वैशिष्ट्य म्हणजे पूर्वी दर्यामाता मंदिर, दर्यामाता मंदिर म्हणजे माहेर पौर्णिमेला यात्रा.
कुठे आहे मंदिर?
ते आता पाण्यात गेलं, हे खाली बांधले. तर या वैशिष्ट्य या गावाचं म्हणजे दर्याबाई माता मंदिरामुळं, दर्यामध्ये असल्यामुळं दोन्ही बाजूने कडे कपारे, वांद्र माकडं, म्हणजे गावठी भाषेत बोलायचं म्हणजे वांद्र माकडं मोर पाहायला भेटायचे त्या वेळेला. लोक शेतोशेती असायचे, पाणी धरलं नव्हतं त्याच्या आधी, त्यामुळे यांना केलं हो हो, त्यांना करायचं हो हो, यांना करायचं यू यू, याच्यामध्येच रम्य वातावरण असायचं. पण आता ह्या पाण्याचा आता धबधबा बंद झाल्यामुळं पाण्याला धबधबा जरा असला तर अनेक पर्यटक येऊ शकतात धबधब्याखाली, बाहेरून फोटो काढून जाऊ शकतात ते.
इकडच्या काय काय अडचणी, व्यथा काय आहेत या भागामध्ये?
कशा आता या भागामध्ये कोणत्या स्वरूपात तुम्हाला अडचणी पाहिजे?
शेतकरी बांधवांच्या काय अडचणी आहेत? विजेचा पुरवठा व्यवस्थित होतो का, किंवा इतर काय तुमच्या समस्या आहेत?
आता समस्या म्हणजे तुम्हाला सांगू का, विजेचा पुरवठा जो आपल्या भागामध्ये वीज चालते तोच प्रॉब्लेम ह्या कोपऱ्यापर्यंत आहे. वरच्या लोकांच्या समस्या आहेत लाईटीबद्दल, का आज गेला दिवन उद्या गेला वायरमन आला, हे आहेत.
तर धरणावर आपण पाहतोय लाईटची सुद्धा गैरसोय आहे.
पण आता हा धरणावर गैरसोय, तर धरणावर लाईटच नाही.
जर अशा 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 इथले वॉचमननी काय करायचं?
मग ट्रान्सफॉर्मर एक लाईट आहे, सिंगल फेज लाईट चालू आहे.
पण जे बाकीचे जे खांब उभे केलेले आहेत विजेचे, त्याला काय ना मरकुरी ना बल ना काहीच.
एक वेळेस फक्त लावलेले आहेत, परत तसं त्याचं मेंटेनन्स नाहीये. सांगायचं म्हणजे खरं.
इकडे अधिकारी कोणी येतात का?
अधिकारी जे आता कोण आहे ते येतात ना आठवड्याने, हो, 2 दिवसांनी, दररोज फोन चालूच आहे. ते वायरलेस आहे ना इथं, वायरलेस आहे ना, ते वायरलेस हे कळवतात त्यांना, ते कळवतात यांना.
म्हणजे इकडची माहिती तिकडे द्यायची आणि तिकडचा निरोप इकडे घ्यायचा.
इकडे घ्यायचं.
धरणावर काय परिस्थिती काय माहित नाही.
मग ते नाही, ते वैद्यराव साहेब होते ना, वैद्यराव साहेब, तेव्हापासून अशीच परिस्थिती.
आता अधिकारी अच्छा, आता अधिकारी सांगतायत की धरणामध्ये 70% पाणी साठा आहे.
हा. हा किती आहे?
70%.
हा किती नाही सांगता येणार आपल्याला. आता गेले कमी होत आणि 70% 1.5 TMC म्हणजे किती टक्के आलं? पण तेच आता आता सोडलं, अजून आता हे पाणी सोडलंय ना, जसं सोडलंय तसं पाणी बंद नाहीये. आता एवढंच 8 दिवस नाही झाले अजून, याच्यावर पाणी चालू होतं. ही सांडवय.
म्हणजे या सांडव्या वाटे चाललं होतं.
हा, पण आता 2 दिवस झालं तिकडनं हे जसं बंद झालं मग ते, आणि ते बी हे पुलाचं काम चाललंय ना, त्याच्याकरता ते बोगद्या वाटा सोडले.
आपण पाहतोय चिल्हेवाडी धरण, धरणातलं पाणी खूप कमी झालेलं आहे. ह्या धरणाच्या सगळ्या बाजूने सगळे खडक बिडक पॅक आहे. म्हणजे अतिशय नयनरम्य वातावरण, निसर्गरम्य वातावरण. इथं पर्यटकांना निश्चित येण्यासाठी वाव आहे. हा निसर्ग पाहण्याचा आनंद जरूर घ्यावा, परंतु इथे ज्या काही अडीअडचणी किंवा ज्या सोयींचा अभाव आहे ते दूर करणं गरजेचं आहे.